नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण syngenta कंपनीच्या टोपास या नवीन बुरशीनाशकाविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. टोपाचे वापरण्याचे प्रमाण असेल, त्याच्यामध्ये आपणाला कोणता केमिकल घटक आढळून येतो, त्याच पद्धतीने हे एक नवीन आपणाला मार्केटमध्ये आलेले फंगिसाईड पाहायला मिळते की ज्याचा वापर आपण प्रामुख्याने भाजीपाला पिके, फळशेती याच्यामध्ये आपण बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी आपण टोपाचा वापर करू शकतो. तर याचं वापरण्याचं प्रमाण असेल, वापरण्याची योग्य वेळ, तसेच आपण कशा रीतीने वापर करावा या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. टोपास की ज्याच्यामध्ये आपणाला पेनकोनॅझॉल हा आपणाला दहा टक्के ई सी म्हणजेच इमल्सिफायबर कन्सन्ट्रेटेड या फॉर्म्युलेशनमध्ये आपणाला आढळून येतो. याचा वापर आपण भाजीपाला पिके तसेच फळशेतीमध्ये करू शकतो. भाजीपाला पिकामध्ये टोमॅटो असेल, ढोबळी मिरची असेल, मिरची असेल, वांग्यासारखं पीक असेल, वेलवर्गीय पिकामध्ये काकडी असेल, दोडका असेल, कारला असेल, याच्यामध्ये आपण प्रामुख्याने पावडरी मिल्ड्यू म्हणजेच भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी आपण टोपाचा वापर करू शकतो. तसेच आपण द्राक्षासारखं पीक असेल, डाळिंबासारखं पीक असेल की ज्याच्यामध्ये आपणाला प्रामुख्याने जी समस्या जाणवते की ज्याच्यामध्ये भुरी असेल किंवा पावडरी मिल्ड्यू असेल याच्या नियंत्रणासाठी आपण टोपाचा वापर करू शकतो. तर याची वापरण्याची योग्य वेळ कोणती किंवा आपण कशा रीतीने वापर करावा? टोपास हे प्रामुख्याने आपणाला याच्यामध्ये ट्रान्सलेमिनार ॲक्शन, त्याचबरोबर आपणाला चांगल्या पद्धतीने पानांना कव्हरेज मिळाल्यामुळे आपणाला पानावर चांगल्या पद्धतीने भुरीवर कंट्रोल मिळालेलं पाहायला मिळतं. मग त्याच्यामध्ये द्राक्षासारखं पीक असेल की ज्याच्यामध्ये तुम्हाला जास्त कॅनॉपी जाणवते किंवा दोडक्यासारखं पीक असेल, काकडीसारखं पीक असेल की ज्याच्यामध्ये आपल्याला जास्त कॅनॉपी जाणवते की ज्यावेळी आपण स्प्रे करणार आहे प्रामुख्याने आपणाला पाहिजे तसं कव्हरेज किंवा जे भुरी आपणाला पानाच्या पाठीमागच्या साईडला पाहायला मिळते तिच्यावर आपणाला पाहिजे तसा कंट्रोल हा मिळालेला पाहायला मिळत नाही. त्याच्यासाठी आपण टोपाचा वापर करू शकतो. तर याचा वापर कसा करावा किंवा कोणत्या स्टेजला करावा? आपण याचा वापर प्रिव्हेंटिव्ह किंवा क्युरेटिव्ह अशा दोन्ही अवस्थेमध्ये आपल्या भाजीपाला पिकामध्ये किंवा पावडरी मिल्ड्यूच्या नियंत्रणासाठी आपण करू शकतो. मग याचा वापर केल्यापासून आपणाला चार ते पाच दिवसामध्ये आपणाला पावडरी मिल्ड्यूवर कंट्रोल मिळालेला आपल्या पिकामध्ये पाहायला मिळतो. वातावरणात झालेल्या बदलामुळे आपणाला प्रामुख्याने मिरचीसारखं पीक असेल, ढोबळी मिरची असेल की ज्याच्यावर आपणाला पावडरी मिल्ड्यूचा अटॅक झाल्यामुळे आपणाला नवीन शेंडा न निघणे, फुलगळ होणे, तसेच आपणाला पानामध्ये पाहिजे तसे आपणाला किपिंग क्वालिटी न राहणे, त्यामुळे मालाची फुगवण न होणे किंवा मालाला चांगल्या पद्धतीने लस्टर न मिळणे यासारखी समस्या जाणवते. द्राक्षासारख्या पिकामध्ये पावडरी मिल्ड्यूमुळे मग आपणाला प्रामुख्याने भुरीमुळे घडावर येणे किंवा जो आपला चांगल्या पद्धतीने माल तयार झालेला आहे तो सुद्धा खराब झालेला आपणाला पाहायला मिळतो. याचं वापरण्याचं प्रमाण हे प्रति लिटर पाण्यासाठी आपणाला अर्धा एम एल टोपाचा वापर करायचा आहे. मग तो तुम्ही भाजीपाला पिकामध्ये करू शकता, द्राक्षासारख्या पिकामध्ये करू शकता किंवा इतर पिकामध्ये सुद्धा तुम्ही टोपाचा वापर हा प्रति लिटर पाण्यासाठी अर्धा एम एल चांगलं कव्हरेज मिळेल अशी जर फवारणी केली तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने पावडरी मिल्ड्यू कंट्रोल मिळालेलं पाहायला मिळतो.
याचा वापर केल्यापासून तुम्हाला तीन ते चार दिवसामध्ये पिकावर जे भुरीचा अटॅक झालेला आहे किंवा भुरी रोगाचा जो प्रादुर्भाव झालेला आहे त्याच्यावर तुम्हाला चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळालेला पाहायला मिळेल. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.